त्यांनी अनेक मुद्दे मांडलेत काय तुमचं पुढचं पाऊल असणार आहे या पुढं तुमचं नेमकं काय हे करणार भूमिका घेणार माझी भूमिका हीच असणार आहे जी दंगल घडवली होती मी त्याही दिवशी बाईट देताना हे बोलले होते की याची चौकशी करण्यात यावी की ही दंगल खरंच झाली आहे का घडवून आणली आहे आणि आज ते सत्य उघडकीस येताना दिसत आहे कारण त्यातले बरेच आरोपी पहिले जे बेद्रे होते ऋषिकेश बेद्रे त्यांना पकडलं त्याच्यानंतर जे आत्ता शैलेंद्र पवार आहेत तुम्ही बघा त्यांनाही ताब्यात घेतलेले तेही त्या गटाचे एक पदाधिकारी आहेत टोपेसोबत त्यांचे बरेच त्यांचे टोपेसोबत त्यांचे बरेच व्हिडिओ किंवा टोपेसोबतचे त्यांचे फोटो वगैरे दिसत आहेत तर ह्याच्याहून एकंदरीत अगदी मला वाटतं समाजाच्याही लक्षात आलं आहे की याच्या मागचे मुख्य सूत्रधार कोण आहेत जे मी अगदी त्या दिवशी उघडपणे नावं घेतली होती कारण माझ्याकडेही काही प्रूफ आले होते माझ्याकडेही काही गोष्टी त्यांच्या आल्या होत्या आणि त्यानंतरच मी अगदी ठामपणे या मुद्द्यावर बोलले होते की ह्याच्या मागचे सूत्रधार कोण आहेत हे शोधावं लागेल आणि आज विधानभवनामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेच की त्याच्यावर एसआयटी चौकशी सुद्धा नेमण्यात आलेली आहे कोण सूत्रधार आहेत नेमके या सगळ्या पुन्हा तेच सांगते शरद पवारच आहेत शरद पवारचे नातू ते आहेत रोहित पवार आहेत आणि टोपे तर अगदी जातीने त्यांच्यासोबत होतेच आहे आता मी आणखी एक मागणी करेल की ऋषिकेश बेद्रे शैलेंद्र पवार त्याच्यानंतर ते, ते बाळासाहेब हिंगळे आणखी एक त्यांच्या जे तिथले सरपंच आहेत तारक म्हणून त्यांचं पूर्ण नाव मला माहीत नाही ह्यांनासुद्धा ताब्यात घ्यावं हो। हे जे काही नियोजन आहे ना हे तारक आणि ते शैलेंद्र पवार हे दोघं मिळून करत होते आणि या दो, त्या तारकलाही ताब्यात घ्यावा आणि कसून चौकशी करण्यात यावी मला ज्या वेळेला समजलं त्यावेळेला मी माझ्या फेसबुकच्या माध्यमात मांडत होते तुम्ही माझ्या फेसबुकला लाईव्ह बघा हे सगळं मी मांडलेलं आहे फक्त पत्रकार माझ्यापर्यंत उशिरा पोहोचले तुमचे फेसबुकवरचे इतर देखील व्हिडिओचे आहेत ते अश्लील भाषेत केले वेगळे केलेले आहेत ते व्हायरल केले जात आहेत आणि तुम्ही नेमकी कशा पद्धतीने इतरांवरती आरोप प्रत्यारोप करता आणि तुमची भाषा काय असते ते जाणवलं दाखवलं जात बिलकुल मी जो ज्याला जी भाषा कळेल ना त्या भाषेत मध्ये उत्तर देत असते मला जर कुणी कन्नड मध्ये बोलेल आणि मी त्याला मराठीत बोलेल तर कळणार नाही ना मला जर कुणी अश्लील भाषेत समोरून बोलत असेल तर मी त्याला त्याच भाषेत उत्तर देत असते मी जशास तशी आहे त्यामुळे ते माझे जुने व्हिडिओ व्हायरल करून त्याच्यातनं त्यांना काही निष्पन्न होणार नाही त्यांनी खूप माझ्या बदनामी मीचा कट रचलाय उभी आहे मग सगळं प्रकरण सुरू असताना आंदोलन त्यांचं गेले सहा सात महिने सुरू आहे बोलले का नाही माध्यमांसमोर मी दीड महिन्यापासून ना बोलते नाही आता नाही बोलत दीड ते सहा ते सात महिने आंदोलन सुरू आहे तुम्ही त्याच वेळेस का नाही त्यावेळेला हो त्यावेळेला मला माझ्या समाजाचं वाटोळ करायचं नव्हतं सगळं काही निदर्शनात येत होतं परंतु मला सगळ्यांचं जे काही आता माझ्यावर चिखलफेर किंवा जी काही माझी आता बदनामी चालली आहे ह्याच गोष्टींना जे तज्ज्ञ लोक आहेत ते मला सांगत होते की शांत बस आम्ही जर विरोधात जात नाही तर तू का जाती मी त्यांच्याशी या गोष्टीवर चर्चा करत होते परंतु ते सर्वजण मला सांगत होते अजिबात बोलू नकोस नाहीतर अख्खा समाज तुझ्यावर येणार जरांगे पाटील कुठल्या पक्षाचे नाही असं सगळं माहिती आहे नंतर परत तुमच्यातले काही लोक आरोपी का आरोप करतायत की राष्ट्रवादीचे होते मग पक्षाचे होते तर मग तुम्ही काय व्यासपीठावर गेलात त्यांच्या नाही त्यावेळेला समाज हा भावनिक झालेला होता कारण लाठीचार्ज झाले होते समाजाचं कुठेतरी बाबा जे काही दृश्य होतं ते विचलित करणार होतं त्याच्यामुळे अगदी सर्वच त्या दृश्याला विचलित झाल्यामुळे सगळेच त्यांना सपोर्ट करायला गेले ना, ना, गे ना? समोर तुमच्या समोर जर एखादं गोष्ट वाईट घडतीये तर तुम्ही सांगण्याचा प्रयत्न तेव्हा माध्यमांना का नाही केला मला मला सांगा माध्यम माझ्यापर्यंत उशीरा आले मी तुम्ही माध्यमांना नाही आले सगळं सुरू होत त्याच कारण त्याचा त्याच कारण त्या कारण मला खरं त्यावेळेला माझ्या फेसबुकला लाईव्ह यायलाही वेळ नव्हता कारण माझा भाऊ खूप सिरियस होता तो आ, आ, त्याला कर्करोग हो आहे आणि अगदी लास्ट स्टेजला आहे त्याच्यामुळं मला त्यालाही वेळ देणं होतं आणि त्यामुळे मी नाही आले माध्यमांसमोर नाही परवा दिवशी परवा दिवशी माझी चौकशी करण्यात यावी मी म्हणते माझीही असायची चौकशी करा जर मला फोन असेल मला कुणी मॅनेज केलेला असेल जी समाज शिक्षा देईल मी ती बघायला तयार दिवशी बोलले तेही बोललं जाते फडणवीसांना जी स्क्रिप्टेड होत ही भाषण उद्धव ठाकरे शरद पवार यांच्या तोंडची भाषण होती तीच भाषण त्यांच्या तोंडून आली आहे आणि हे मीच नाही तर बरेच दिग्गज याच्यावर बोलतायत नाही नाही पण ही स्क्रिप्ट लिहून दिली असावी का अगोदरच्या स्क्रिप्ट कारण ते उठले ते अर्ध रस्त्यांपर्यंत गेले जालन्याध्यक्ष चौरस कलम लागू करावा लागला इंटरनेट हे सगळे स्क्रिप्ट का याचा का ले ले हो का <laughs> आहे याचा शेवट तर झालेलाच आता हो आणि आणखी काय होईल ते एसआयटी चौकशी नेमलेली आहे तुमच्या सर्वांच्या निदर्शनात येईलच परंतु हे स्क्रिप्टेडच होतं आणि त्यांना का बरं तिथनं मागं जावं लागलं ह्याच्या अगोदरही त्यांनी जे काय आहे ते लागू केलेले होते कायदे काढून त्यांनी त्यावेळेला मानलं नाही ज्या वेळेला ते मुंबईला निघाले होते याच्या अगोदर त्यावेळेला कुठलेच कायदे त्यांनी मान्य केले नाही तुम्ही हा आरोप करताय हे सगळं मान्य आहे पण तुम्ही त्यांच्या कोर कमिटीत होतात का आणि हे सगळं तुमच्या समोर झालंय का कोर कमिटी येण्यासाठी त्यांनी मला को, म्हणजे कोर कमिटी देण्यासाठी त्यांनी कॉल केले नाही परंतु आंदोलनामध्ये सहभागी होणार व्हा म्हणून मला बरेच कॉल आले होते परंतु माझ्या भावामुळे युट्यूबच्या मात तुम्हाला जेवढा सपोर्ट करता येईल जेवढं समर्थन करता येईल तेवढं मी करेल पण मी स्वतः तिथे येऊ शकत नाही कुठल्या आधारावर तुम्ही आरोप करतायत की त्यांनी मॅनेज कर हे दिसतंय अखंड महाराष्ट्र महाराष्ट्र उड्या डोळ्याने बघतोय माझ्याकडे पुराव आहेत परंतु ज्या मुलांनी मला काही ऐकवलेलं आहे मला त्या मुलांवर त्या, ती मुलं तिथलीच आहेत मला त्यांच्या जीवाला धोका द्यायचा नाही मी त्याही दिवशी पुरावे आता भेटतील ना एसआयटी चौकशी नेमलेली आहे पुरावे मिळतील माझ्याकडे आहेत माझ्याकडे पुरावे मिळाले माझ्याकडं पुरावे मिळाले त्यानंतरच मी बोलते पुढे एसआयटी चौकशी नेमलेली आहे त्याच्यावर त्यांनी अगदी चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावे जो दोषी असेल माझ्याकडे तेव्हा एवढा वेळ नव्हता मी तेच म्हणते आणि त्याच्या विरोधात जर मी बोलले असते ना आता तरी एखादा अर्धा त्याच्या विरोधात होता मी फक्त फेसबुकलाच बोलले होते तेशा तेशा तर त्याच्यानंतर मला आठ दिवस माझं फेसबुक बंद करावं लागलं मला इतका छळ केलाय माझा ऐकत एसआयटी चौकशी जरांगेंची व्हावी विधानसभेत मागणी केली जाते बरोबर तुम्ही आरोप अनेक राजकीय नेत्यांवरती करताय हे दोन विभिन्न मुद्दे आहेत एसआयटी चौकशी नेमकी कुणाकुणाची व्हावी त्यातून काय निष्पन्न होईल असं वाटतंय तुम्हाला जरांगेची व्हावी आणि नाही नाही जरांगेची व्हावी आणि त्यांच्या जे सहकारी आहेत त्यांची सुद्धा व्हावी गुन्हे दाखल झालेले आहेत ज्यांना ताब्यात घेतलेल्या आहेत त्या सहकार्यांची पण यासाठी चौकशी आंदोलनाचा संबंध तुम्ही पर्यंत हे विचार नाही आमचं मला वारंवार कॉल केले जात होते की आंदोलनामध्ये सहभागी व्हा परंतु माझा भाऊ आजारी असल्यामुळे मला सहभागी होता येत नव्हतं वारंवार मला फोन करून सांगितलं जात होतं या मुद्यांवर बोला हे तुम्ही यांना समर्थन करा मी बोलत होते ज्या वेळेला छगन भुजबळांनी त्यांच्या त्यांना बोललेत किंवा गलिच्छ भाषेत काय त्यांना त्यांनी प्रत्युत्तर दिलं त्याही वेळेला मला त्यांच्या सोबतच्या लोकांनी सांगितले की तुम्ही त्याच्यावर बोला मी त्याही वेळेला बोलले परंतु ज्या वेळेला माझ्यावर ताशेरे ओढवले जात होते किंवा त्यांचे जे सहकारी होते ते मला त्रास देत होते मला टॉर्चर करत होते मी पुण्यामध्येच होते पुण्यामध्ये विरोधाभास वाटल नाही अजिबात नाहीये संबंध आहे माझा अगदी मी जरी स्वतः तिथे नसेल असं काही नाही की प्रत्येकच व्यक्ती तिथे गेलेलाच होता मी जरी स्वतः नसेल ना तरी मी अगदी त्यांचं ठामपणे त्यांचं समर्थन करत होते काय की दगड झाली माझे तुम्ही जर बघितले तर मी देवेंद्र फडणवीसांनाही सुनावलेलं आहे आताच तुम्ही मला कोणीतरी बोललंय की तुम्ही सर्वच नेत्यांना अश्लील भाषेत बोलता किंवा काय मी अश्लील भाषेत बोलत नाही परंतु जर भ्रष्टाचारी असेल चुकीचा असेल तर मी अगदी त्यांना उत्तर देते मग तो कुठल्याही पक्षाचा असतो सत्ताधारी असो विरोधक असो मला काही घेणं देणं नसतं माझा एकच मुद्दा असतो समाजाची दिशा भूल होऊ नये तुम्हाला फडणवीसांनी प्लॅन केलं आहे असं तुम्हाला माझी एस आय टी चौकशी लावावी समाजामध्ये फूट पाडून हे आंदोलन माझी एस आर टी चौकशी लावावी मी सुद्धा मी स्वतः मागणी करते नाही हेच हे सगळ्या या सगळ्या गोष्टी घडल्या ज्यावेळेस दगडफेक झाली किंवा लाठीचार झाला त्यावेळेस तुम्ही कधी होता हे प्लॅन कस मला तिथल्या प्रत्यक्षदर्शी तिथल्या गावातल्या मुलांनी सांगितलेलं आहे म्हणजे तुम्ही नव्हते मी जरी नव्हते तरी मला सांगितलेलं आहे ना काय झालेले ते काय घडलंय ते आणि हे काल उघडकीस आले काय आहे ते काही दिवसापूर्वी असं हे सगळं होऊ द्या जरा इथं मारायला टपलेत पण की तुला काय माझ्या जीवाला धोका आहे मला मला वारंवार की तुला काय प्रोटेक्शन हे आयुष्यभरासाठी नसणार आहे माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत मला जरा तुम्ही कॉल बघितले ना कॉल एका एका सेकंदाला कॉल चालू आहे पैसे पेड करून त्या लोकांना कॉल करायला लावले कोण एवढे रिकाम आहेत की मला एका एका सेकंदाला कॉल करतील माझे फोन तुम्ही सुद्धा लोक बघत असतील त्या दिवशी नंतर त्या दिवशी पत्रकार परिषद घेतली त्याच्यानंतर मला सतत धमक्या चालू आहे सतत फोन गेले ना पोलिसात गेले म्हणून मला प्रोटेक्शन मिळालंय ना नाही का नाही काही मारण वगैरे नाही संध्याकाळी तुम्ही तो फेसबुक वरती टाकला रडताना नाही मला टॉर्चर केलं जात होतं म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला होता आणि हा सर्वात महत्वाचा तो जो व्हिडिओ फिरतोय तो आताचा व्हिडिओ नाही मला हे सांगायचंय तो जुना व्हिडिओ आहे माझा कधीचा काढलाय त्यांनी तो टाकला या त्याचा काही एक संबंध नाही तो परंतु या संबंध नाही मला हेच मध्ये वक्तव्य केलं होतं आणि मी तिच्या विरोधात बोलत होते की तू संविधानाला नावं ठेवू नकोस आणि त्या वेळेला त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी मला फोन करून शिव्या दिल्या होत्या त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आत्ताचा नाही तो व्हिडिओ मी केलेला आहे मी टाकलेला आहे मला तेच म्हणायचं मी स्वतः टाकलेला आहे ज्या वेळेला मला त्रास होत होता तो व्हिडिओ मी स्वतः माझ्या याच्यावर टाकलेला आहे फेसबुकला तो व्हिडिओ की जी आर ची चौकशी लावली ती अगदी प्रामाणिकपणे त्याच्यावर काम करावं आणि जे मी नावं घेतली ताब्यात घेऊन यांची कसून चौकशी करण्यात येईल पाटील मी मागणी करते जरांगे पाटील काय करतात मी करते माझी चौकशी करा येणार ना लवकरच येतील जरांगीच्या पाठीमागे अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये समाज आहे तुम्ही काय तुमचे प्रयत्न करणार आहेत का समाजाचं तुमच्या मार्गाने हो मी माझ्या समाजाची दिशा बोलवू देणार नाही जवळजवळ पन्नास टक्के समाजाला समजलेलं आहे काय आहे सत्य ते आणि जे काय राहिलं ते समाजाला कळणार आहे माझ्या समाजासाठी आहे माझ्या आत्ता आरक्षण मिळालं तर लढा कसला लढायचा मला हेच कळत नाही टिकणार नाही टिकलं तर लढणार <ausinterlands> नाही टिकलं तर नक्कीच लढणार पण हे आरक्षण शिकणार आरक्षण आहे नको आम्हाला ते मान्यच होणार नाहीये जे मान्य होणार नाही त्याच्या मागे का पळायचं सगळ्या सोय्यांची मागणी मान्य नाहीये बाकी ज्यांच्या नोंदी सांभाळतायत त्यांना ओबीसी मधनं मिळतंय आणि बाकी आम्हाला स्वतंत्र आरक्षण दे दहा टक्के नाही मान्य संविधानात मध्ये नमूदच नाहीये कसं काय तुम्ही जरा पाटील कायदा करत नाही त्यांना कायदा कळतो ना हे कळत मला माहित नाही परंतु जरांगे पाटलांना मात्र येत्या निवडणुकीमध्ये याच बिंग करायचं आहे की बाबा आपल्याला सरकारने न्याय दिला नाही आपली जी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची ती पारित केली नाही आणि आता आपल्याला सरकारला मतदान करायचं नाही असं म्हणून जरांगे आंदोलन हे असं म्हणून जरांगेला त्याची माणसं उभी करायची राज्यभर येत्या निवडणुकीमध्ये आणि ती निवडून आणायची हा जरांगेचा प्लॅन होता जो फसवलेला आहे मी अगदी आणि मी समाजापुढे त्याचं खरं रूप आणलेलं आहे हे आंदोलन स्पॉन्सर होतं का किंवा काही वापर काही वापर होती असं काही होत का त्यांना स्पॉन्सर जे होते ते ऑलरेडी होतेच की त्यांना पेटंटची गरजच नव्हती भलं मोठं त्यांना पाहिजे ते मिळत होतं त्यांच्या ज्या सभा होत्या त्या सर्व नियोजन केलं जात होतं मग कशाला ते गोष्टीसाठी ना गावागावात पैसे जमा करण्यात आलेले नाही मुळात भाजपकडनं एक पोस्टर व्हायरल करण्यात आहे की मनोज जरांगी यांचे जे काही पाहुणे आहेत सगळे सोयऱ्या आहेत त्यांच्या दारात नव्या कोऱ्या गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत ह्या कुठून अगदी बरोबर याची चौकशी करण्यात यावी उठून आल्यात त्या गाड्या याची चौकशी खरंच करण्यात यावी अद्याप तर नाही अगदी बिलकुल समाजाची दिशाभूल होऊ द्यायची नाही जेवढं वाटोळ झालं तेवढं भरपूर झालं जे पाहिजे होतं ते मिळालेलं आहे आता मला असं वाटतं पहिले जुनेच अजून मुलांवरचे गुन्हे हटवलेले नाहीयेत माघार घेतलेली नाहीये अजून नव्याने का मुलांना अडकवताय काय याच्या मागे तुमचा उद्देश आहे काय कट आहे मला हेच कळत नाहीये सांगा ना त्या दिवशी किती मुलं चोवीस हजार मुलांवर गुन्हे दाखल झालेत जर त्या दिवशी थांबवलं नसतं तर आणखी झाले असते याला कारणीभूत कोण आहे ज्या वेळेला ही लोक येणार असे यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतात तरुणांना अडकवतात फक्त पहिल्यांदा त्यांना जामीन घ्यायला हे मदत करतात हो परंतु ज्या वेळेला महिना दर महिन्याला त्यांना कोर्टात जावं लागतं ना, जाव ना खिशातले पैसे भरावं लागतात भुजबळांच्या भूमिकेचं समर्थन करताय का तुम्ही नाही अजिबात होते जे आरोप करत होते आरोप तुम्ही अजिबात समर्थन करताय मी भुजबळांच्या भूमिकेचं कधी समर्थन करणार नाही कारण त्यांनी नेहमीच मराठा आरक्षणाला आडवं लावलेलं आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरती नाही झरंगे पाटील जे बोलत होते किंवा जे नाही भूमिकेचं अगदी अगदी त्या भूमिकेवर मी त्यांचं समर्थन करेन की चौकशी करण्यात आली भुजबळांनी दहा टक्के आरक्षणाला कुठंच विरोध केला नाही मुद्द्याला नाही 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 अजिबात नाही मी त्या वेळेला त्यांना त्यांची भाषा बघा काय आहे मराठ्यांना आरक्षणच मिळू देणार नाही त्यांनी अशी भाषा नाही वापरलेली की बाबा असं मिळू देणार नाही किंवा ह्यातनं घेतलं तर मिळू देणार नाही त्यांचं म्हणणं होतं मिळूच देणार नाही आणि त्या भूमिकेला माझा विरोध होता की काय मग त्यांच्या स्वतंत्र आरक्षणाला जे म्हणता येत ते त्याला तर माझंही समर्थन आहे ना मग भुजबळांना माझे आणि त्यांचे काही वैयक्तिक वाद नाहीये जे काय आहे आमचे ते शब्दिक वाद आहेत किंवा वैचारिक वाद आहेत

आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा